सगळ्या पत्रकारांना नमस्कार आज महायुतीचे उमेदवार धाराशिव लोकसभा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने माझं नाव घोषित करण्यात आलंय त्याबद्दल मी सर्व महायुतीचे उमेदवार जे नेते आहेत आपल्या महाराष्ट्रातले दिल्लीतले म्हणजे मोदी साहेब नड्डा साहेब अमित शाह साहेब अजित पवार साहेब आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब साहेब प्रदेशाध्यक्ष आणि बावनकुळे साहेब आणि आमच्या धाराशिवमधील सर्व महायुतीचे जे नेते आहेत त्याच्यामध्ये त्या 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 बसवराज पाटील साहेब आले राणा तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब उमरगा लोहाराचे आमदार माननीय चौगुले साहेब औसा निलंगाचे आमदार माननीय अभिमन्यू पवार साहेब बार्शीचे आमदार माननीय राजेंद्र राऊत साहेब आणि आमचे पालकमंत्री माननीय तानाजी सावंत साहेब या सगळ्या सगळ्या नेत्यांनी मिळून माझं नाव धाराशिव मतदारसंघासाठी निश्चित केलंय त्याच्याबद्दल मी सर्व नेत्यांचे मनापासून आभार मानते देशाचं नेतृत्व माननीय पंतप्रधान मोदी साहेब अतिशय कणखरपणे करत आहेत निश्चितच म्हणजे त्यात काही वाद नाहीये इलेक्शनला तिसरी टर्म मध्ये मा माननीय मोदी साहेब चारशे पार करून निवडून येणार आहे मला याचं म्हणजे कौतुक आणि अभिमान वाटतोय की धाराशिव लोकसभा मधून त्यांच्या विकासरताचं पायीक होण्याचं भाग्य मला मिळणार आहे जो काही विकास म्हणजे भारताला तिसऱ्या अर्थव्यवस्था जगामध्ये आणण्यासाठी येत्या तीन वर्षामध्ये मोदी साहेब करणार आहे आणि पहिल्या दोन टर्म मध्ये झालं नाही एवढं क्रांतिकारी होणार आहे आणि त्या निर्णयांबरोबर धाराशिव जेव्हा देश जगाच्या तिसऱ्या अर्थव्यवस्थेलाही तेव्हा धाराशिव मागे न राहतात त्याचा विकास करण्यासाठी माग मी कुठेतरी एक इन्स्ट्रुमेंट होणार आहे याचा मला अभिमान कौतुक वाटतं आणि ती संधी मला महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी दिली त्याच्याबद्दल मला खूप मनापासून त्यांचे आभार मानायचे दुसरी गोष्ट महाराष्ट्राची कुलस्वामी आई भवानी इथे स्त्री शक्ती पीठ इथे एका स्त्रीला पैतीस टक्के आरक्षण नसताना उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दिली याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानते मला वाटतं कुठेतरी महायुतीने महिलांचा सन्मान आरक्षण नसताना पण इथं होतोय आणि निश्चितच महाराष्ट्राच्या कुलस्वामी शक्तीपीठामध्ये मी एकशे एक टक्के निवडून येणार आहे माझ्या सगळ्या सगळ्या

निवडणूक लढवते मी कोणाला हरवण्यासाठी निवडत नाहीत नाही त्यामुळे मला काय करायचंय आणि माझे लाभार्थी आहेत मोदी साहेबांचे आहे जनजीवन आहे मला दुसरे कोणी कशाला बघू मी निवडून येते माझं काम आहे आणि मी मी काय करणार आणि मी काय विकास करणार आहे पुढच्या पाच वर्षामध्ये धाराशिवचा आणि मोदी साहेबांच्या माध्यमातून कारण एकशे एक टक्का मोदी साहेब निवडून येतात त्यामुळे माझ्या धाराशिव उस्मानाबादचे सगळे म्हणजे त्या संघाचे म्हणजे कारण बारशी आवड आपण सगळे मतदार विकासाला मतदान देणारे आणि मला माझ्या विश्वास आहे निवडणूक माझ्या महिला हातात घेतील आणि मला निश्चित आज तुम्ही बघितलं हे एकशे जर राहणार माझं दिलं असत तर आज एवढे जण असं पटकन असं स्वतः म्हणाले. अ माझं नाव शेवटी आलं. आपणच म्हंटलात दुसऱ्याच. अ माझं नाव शेवटी आलेलं आहे. राणा दादांनी जे काम केलंय, डॉक्टर पद्मसिंह पाटलांनी जे काम केलेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आम्ही जे काम केलेलं आहे. अ तुम्हाला कळतंय माझ्या त्या सगळ्यांच पारीख म्हणून हे तिकीट आहे. आणि मला वाटतं त्या दहा टक्के वाटा माझ्या कामाचा सुद्धा आहे. राणा दादांच निश्चित आहे डॉक्टर पण म्हणजे आहेच त्याच्यामध्ये पण आज अभिमन्यू पवार साहेब पण राऊत साहेब पण चौघुले साहेब पण बसवराज पाटील साहेब पण इथपर्यंत येत आहेत आणि निश्चितच सतीश चव्हाण साहेब पण त्यांच्या पार्टीचे पण पण हे लोक जेव्हा येत आहेत तेव्हा सगळ्यांनी मिळून माझं नाव आणि मी देवेंद्रजींना सुद्धा अभिनंदन करेन म्हणजे अजित काका अजित काका असतील तेव्हा देवेंद्रजींनी माझ्या नावाला पसंती दिली पक्ष असताना सुद्धा माझ्यासाठी महायुतीची उमेदवार म्हणून जे घोषित करण्यात आले मला वाटतं हे वा, एका माणसाचं काम नाहीये म्हणूनच मी पहिल्यांदा म्हटलं आणि हे वरतून दिल्लीहून पण आलेले आहे त्यामुळे मी पहिल्यांदा जी म्हटलं की सगळ्यांचे आभार तयार